संसारी जीवनाचा नित्य उपक्रम चालू ठेवणे हे प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य असतं. संसाराचा गाडा चालवीत असताना मधून मधून काही अडचणी, अडथळे, अकल्पित संकटे येतात. अशा वेळी मनुष्य सहजी गांगारतो. मनाची विचारशक्ती कुंठित होते, मन अस्वस्थ होतं. अशा काळात प्रत्येकाला दैवी शक्तीचा आधार मिळाला तर तो सुखावह ठरतो. अडचणी आपोआप दूर होतात व मनाला एक प्रकारे समाधान वाटतं. हा अनुभव पुष्कळांना आला असेल. प्रत्येक व्यक्तीचं कोणत्या तरी देवतेचं श्रद्धास्थान ठरलेलं असतं. त्या देवतेच्या उपासनेत तो रमलेला असतो. त्या देवतेच्या कृपेनं संकटाचा परिहार होतो. मच्छिंद्रनाथ हे असेच एक थोर संत फार वर्षापूर्वी होऊन गेले. त्यांचा जन्म मच्छीच्या उदरी झाला व पुढे त्यांचं पालनपोषण काशिक या कोळ्यानं व त्याच्या पत्नीनं पुत्रप्रेमानं केलं. त्या दोघांना मुलबाळ नसल्यामुळे या बालकालाच ते स्वतःचा मुलगा मानित. त्याची सर्व व्यवस्था उत्तम ठेवीत. मच्छिंद्र मोठा झाला व पुढे या संसारी चक्रात गुरफटून न राहता बद्रिकाश्रमात गेला. तिथे त्यानं एका महानारण्यात एकनिष्ठेनं तपश्चर्या केली. या काळात तो अगदी अस्थिपंजर झाला होता, पण त्याची निष्ठा अढळ होती. त्या अरण्यातून एकदा श्रीशंकर व दत्तप्रभू हिंडत असताना त्यांना दूरवर एका मनुष्याचा आवाज ऐकू आला. श्रीशंकर एका झाडाखाली विश्रांती घेत बसले व दत्तप्रभूंना त्या आवाजाच्या दिशेने शोध घेण्यास पाठवले. मच्छिंद्रांची भेट घेतली, त्यांची चौकशी केली व त्याची काय इच्छा आहे तेही विचारून घेतलं. मच्छिंद्रांना या निर्मनुष्य अरण्यात बारा वर्षात प्रथम भेटलेला हा पुरुष पाहून आश्चर्य वाटलं. त्यानं विचारलं, स्वामी आपण कोण? आपली माहिती मला सांगाल का? दत्तप्रभू म्हणाले, मी अत्री ऋषींचा व अनुसुयेचा पुत्र दत्त. ब्रह्मा, विष्णू व महेश या तिन्ही देवतांचे एकरूप बनलेला दत्तात्रय. तुझी इच्छा सांग, मी ती पूर्ण करेन. पण त्याच्या आधी तू माझ्याबरोबर चल. शेजारी शंकर बसले आहेत, त्यांची व तुझी भेट होईल, तुला बरं वाटेल. मच्छिंद्रनाथ ताडकन उठला व दत्तचरणी लोटांगण घालून त्यांना भक्तिभावानं नमस्कार करून तो त्यांच्याबरोबर पुढे चालला. श्री शंकरांचंही दर्शन झालं. त्यांना पाहून तर तो गहिवरलाच. त्यांच्याही चरणी त्यानं डोकं ठेवलं व आपल्या अश्रूंचा त्यांच्या पायावर अभिषेक केला. शंकरांनी त्याला प्रेमभरानं उठवलं व त्याच्याकडे पाहत ते म्हणाले, हा तर पूर्वीचा कवी नारायण. दोघांनी एकमेकांना प्रेमानं मिठीच मारली. सर्वांना आनंद झाला. मच्छिंद्रानं आपली इच्छा त्या दोघांना पुन्हा सांगितली व दोघांनीही त्याला आशीर्वाद देऊन ती इच्छा पूर्ण होईल असं विश्वासानं सांगितलं. त्यानंतर या दोघांनी त्याला अंबादेवीचं दर्शन घ्यायला सांगून तिची उपासना करण्यास सांगितलं. मच्छिंद्र सप्तशृंगीवर गेला. तेथेही त्यांनी उपासना केली व देवीचा आशीर्वाद मिळवला. माझ्या हातून शाबरी विद्येचं कवित्व पूर्ण व्हावं अशी इच्छा त्यांनी प्रकट केली. देवी म्हणाली, तथास्तु. आता तुम्ही म्हणाल, ही शाबरी विद्या म्हणजे काय? तर शाबरी विद्या म्हणजे तांत्रिक विद्या. बीज मंत्राच्या प्रभावानं व देवीच्या प्रसादानं ही विद्या प्राप्त करून घेतली तर अनेक लोकांच्या जीवनात त्या त्या व्यक्तींनी तशी उपासना केल्यावर सर्व संकट दूर होतात, आरोग्य, सुख, शांतता लाभते, घरात ऐश्वर वाढतं, सर्व जीवन सुखी होतं. हा अनुभव लोकांनी घ्यावा यासाठी मच्छिंद्रनाथ गावोगावी भ्रमण करीत. भेटणाऱ्या दुःखी जनांना दुःखमुक्त करण्यात व त्यांना सुखाचा सन्मार्ग दाखवण्यात त्यांनी आपलं जीवन घालवू लागले. आता हे उपासनेचे नियम काय ते बघूयात आपण. तर भाविकांना दिनशुद्धी पाहून उपासनेला सुरुवात करावी. दररोज नवनाथ उपासनेचा दुसरा अध्याय वाचावा. नवनाथ उपासनेचा दुसरा अध्याय वाचावा. वाचावयाची जागा एकच कायम ठरवावी. शक्यतो पूर्वाभिमुख बसून अध्याय वाचता आला तर जास्त उत्तम. तसं जमलं नाही तर सोयीप्रमाणे पाहावं. ज्यांना स्वस्थपणा असेल त्यांनी दररोज सकाळी, दुपारी, संध्याकाळी हा अध्याय वाचावा. सकाळी स्नानानंतर, दुपारी व रात्री हातपाय धुवून. पण आजच्या परिस्थितीत वेळेच्या अभावी हा क्रम सातत्याने टिकणे हे बरेच कठीण वाटेल. यासाठी दररोज निदान सकाळी एकदा तरी स्नानानंतर हा अध्याय वाचण्याचा उपक्रम ठेवावा. अध्याय वाचताना चित्त एकाग्र असावं. शक्यतो वाचन पूर्ण होईपर्यंत इतर कोणाशीही बोलू नये. अध्याय वाचनाला आरंभ करताना आपल्यासमोर श्री दत्ताची मूर्ती तस्वीर ठेवावी. तिच्या पुढे निरांजन लावून ठेवावं, उदबत्ती लावून ठेवावी. वाचन पूर्ण होईपर्यंत निरांजन तेवत ठेवणं जास्त हिताचं. हा क्रम सतत चालू ठेवता आला तर फार उत्तम. पण तसं जमलं नाहीच तर कोणत्याही अडी अडचणीच्या वेळी हा क्रम निदान एक महिनाभर तरी अखंड चालू असावा. वाचनानंतर खडीसाखर किंवा खोबरे व साखर यांचं एकत्र केलेलं मिश्रण घरातील सर्वांना प्रसाद म्हणून खाण्यास द्यावं. वाचन पूर्ण झाल्यावर श्री दत्ताची व नवनाथांची आरती म्हणून इच्छित कामनापूर्तीसाठी मनोभावे प्रार्थना करावी व त्यानंतरच सर्वांना प्रसाद द्यावा. दररोज अध्याय वाचन झाल्यानंतर सवडीनं श्री दत्तांच्या देवळात जाऊन दर्शन घ्यावं. गावात दत्ताचं देऊळ नसेल तर घरच्या तस्वीरीला नमस्कार करावा. गावात शंकराचं देऊळ असेल तर शक्यतो दररोज किंवा निदान दर सोमवारी तरी शंकराच्या देवळात जाऊन दर्शन घ्यावं. अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. मनोभावे मनोभावे प्रार्थना करावी. तसेच कैलास राणा शिवचंद्रमोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू बहुदुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी हा श्लोक म्हणावा. ओम नमः शिवाय हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा व प्रार्थना करावी. दत्ताच्या देवळात जाता आलं तर गुरुर ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा श्लोक तीन वेळा म्हणून प्रार्थना करावी. दुसऱ्या अध्यायाचं ठराविक मुदतीचं पारायण पूर्ण झाल्यावर घरच्या सोयीप्रमाणे त्या दिवशी एक दाम्पत्य भोजनास बोलवावे. आपणास जो पदार्थ जास्त प्रिय असेल अशा गोड पदार्थाचा प्रसाद नैवेद्यासाठी करावा. सर्वांनी तो भक्तिभावाने घ्यावा. सर्वांच्या मनोभावना पूर्ण होतील हा अनुभव पाहावा. दाम्पत्याला यथाशक्ती दक्षिणा द्यावी. तर हा दुसरा अध्याय नवनाथ भक्तिसार या ग्रंथातला हा दुसरा अध्यायाची फलश्रुती अशी आहे की अचानक आलेल्या अडचणी, संकट, कटकटी आपोआप दूर होतील. घरात स्वास्थ्य दिसेल, मनाला शांतता वाटेल, घरा घरात धनधान्याची समृद्धी होईल, सर्वांना आरोग्य लाभेल. श्रद्धा असेल त्याप्रमाणे अनुभव निश्चितच दिसेल. रोज अध्यायाचं वाचन पूर्ण झाल्यावर प्रथम श्री दत्ताची व नंतर नवनाथांची आरती करावी. सकाळी शक्य झालं नाही तर संध्याकाळी शुचिर्भूत होऊन हातपाय स्वच्छ धुवून देवापुढे निरांजन उदबत्ती लावून आरती म्हणावी. त्यावेळी या दुसऱ्या अध्यायाची पोथीही देवाजवळ ठेवलेली असावी.